आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, Gurubal Mali Mahadhurala YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. कोल्हापूर जिल्ह्यात विविध पक्षांची आज नेमकी काय अवस्था आहे, कोणत्या पक्षाला किती जागा विधानसभेला लढायला मिळतील, मित्र पक्षामुळे कोणत्या पक्षावर अन्याय होईल, मित्र पक्षाचा दणका कोणाला बसेल, याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. त्याची सुरुवात आपण आज करूया भाजपकडून. भाजप हा तसा कोल्हापूर जिल्ह्यातील काही मतदारसंघात प्रबळ असलेला पक्ष आहे. म्हणजे तीन ते चार मतदारसंघात आज त्यांच्याकडे प्रबळ उमेदवार आहेत. भाजपची उमेदवारी मिळावी म्हणून गेल्या दहा वर्षात अनेक जण या पक्षात आले. गेल्या निवडणुकीत भाजपला भोपळा फोडता आला नाही, कारण मित्र पक्षांना अनेक जागा देण्याची वेळ आली. काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढतीचा प्रस्ताव पुढे आला आणि त्याचा तोटा त्यांना झाला. दोन हजार चौदाला भाजपला दोन जागा मिळाल्या होत्या, दक्षिण आणि इचलकरंजी, अमल महाडिक आणि सुरेश हाळवणकर, आणि मित्र पक्ष शिवसेनेला तब्बल सहा जागा मिळाल्या होत्या. एकोणीसला मात्र शिवसेनेची अवस्था बिकट झाली आणि भाजपची देखील. त्यामुळं आता निवडणुकीला सामोरे जात असताना भाजपला अधिकाधिक जागा मिळाव्यात अशी अपेक्षा आहे, पण ज्या दोन मित्र पक्षांना त्यांनी सोबत घेतलेला आहे त्यांच्यामुळं मात्र भाजपला बऱ्याच ठिकाणी लढायला संधीच मिळणार नाही. कारण या दोन पक्षाचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दोन आमदार आहेत, कागल आणि चंदगड, त्यामुळे त्या दोन जागा ह्या त्यांना द्याव्याच लागतील. पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि राजेश पाटील हे तिथले उमेदवार आहेत. समरजित घाटगे हे प्रबळ उमेदवार भाजपचे होते, पण लढायला संधी मिळत नाही हे लक्षात आल्यानंतर त्यांनी महाविकास आघाडीत अर्थात राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केला. चंदगडमध्ये शिवाजी पाटील, संग्राम कोपेकर असे ताकदीचे उमेदवार त्यांच्याकडे आहेत, पण उमेदवारी राजेश पाटील यांना मिळत असल्यामुळं त्यांची अडचण झाली आहे. त्यामुळं भाजपमध्ये आता ह्या दोन मतदारसंघात तिकीट मिळणार नाही हे लक्षात आल्यानंतर अनेक जण आता दुसऱ्या पक्षाकडे जात आहेत. राधानगरी मतदारसंघात के पी पाटील किंवा राहुल देसाई हे भाजपचे संभाव्य उमेदवार होऊ शकले असते, पण तिथेही प्रकाश आंबेडकर यांना महायुतीची उमेदवारी मिळणार असल्यामुळं त्यांनीही महायुतीचा रस्ता सोडला आणि महाविकास आघाडीच्या दिशेनं प्रस्थान सुरू केलेलं आहे. अशीच अवस्था जनसुराज्यच्या अनेक काही मतदारसंघात झालेली आहे. शाहूवाडी, हातकणंगले या दोन मतदारसंघात भाजपला लढायचं आहे, पण या दोन जागा जनसुराजला द्याव्या लागणार आहेत. अशोकराव माने हे हातकणंगलेत एक ताकदीचे प्रबळ उमेदवार भाजपकडे आहेत, पण या जागेवर जनसुराजनं हक्क सांगितल्यामुळं येथे त्यांना लढता येणार नाही. शिरोळमध्ये हीच अवस्था आहे भाजपची. माधवराव घाटगे, राजवर्धन नाईक निंबाळकर असे दोन चांगले उमेदवार भाजपकडे आहेत, पण ही जागा रा यांना द्यायची आहे, यड्रावकरांना, म्हणजे शिवसेनेला द्यायची आहे. त्यामुळे ताकदीचे उमेदवार असूनही भाजपला इथं लढता येणार नाही. इचलकरंजी तीच अवस्था झालेली आहे. भाजपची ताकद आहे, पण सुरेश हाळवणकरांना उमेदवारी द्यायची की राहुल आवाडेंना, या वादात ही जागाच शिवसेना मुख्यमंत्री गटाकडे जाण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे इथंही भाजपला लढायला संधी मिळेल असं वाटत नाही. भाजपचा हक्काचा एक मतदारसंघ आहे तो कोल्हापूर दक्षिण. इथं अमल महाडिक किंवा शौमिका महाडिक हे मैदानात असतील. कोल्हापूर उत्तर मध्येही हीच अवस्था झाली. भाजपकडे इथेही तीन चार ताकदीचे उमेदवार आहेत. सत्यजित नाना कदम आहेत, कृष्णराज महाडिक आहेत, राहुल चिकोडे, महेश जाधव असे अनेक उमेदवार आहेत. पण ही जागा शिवसेना शिंदे गटाला जाण्याची चिन्ह निर्माण झालेत, कारण इथं राजेश क्षीरसागर हे इच्छुक उमेदवार आहेत. म्हणजे अशा सर्वच मतदारसंघात भाजपची मोठी अडचण झाली आहे. म्हणजे ताकद असूनही मित्र पक्षाला सोडाव्या जा सोडाव्या लागणाऱ्या जागेमुळे भाजप आज अडचणीत आलेलं आहे. अशाही स्थितीत त्यांना दोन किंवा तीन जागेवर जास्तीत जास्त लढण्याची संधी मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे कोल्हापूर उत्तर, कोल्हापूर दक्षिण आणि हातकणंगले सध्या तरी या तीन मतदारसंघात त्यांना लढण्याची संधी मिळण्याची शक्यता आहे. आणि चौथा आहे इचलकरंजी. पण या चार मध्येही कोल्हापूर उत्तर हा शिवसेनेनं जास्त दावा केलेला आहे, हातकणंगलेवर जनसुराजनं दावा केलेला आहे, इचलकरंजीचा वाद मिटेना, त्यामुळे ही जागाच दुसऱ्या पक्षाला देण्याची वेळ भाजपवर येण्याची शक्यता आहे. म्हणजे आता हक्काचा केवळ कोल्हापूर दक्षिण हा एकमेव मतदारसंघ भाजपकडे राहिलेला आहे. ताकद असूनही केवळ मित्र पक्षाला द्याव्या लागणाऱ्या जागेमुळे भाजप या वर्षी भोपळा फोडणार का असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. कारण या भाजपच्या वतीनं लढण्यासाठी शिवाजी पाटील, राहुल देसाई, आवाडे, माधवराव घाटगे, सत्यजित कदम असे अनेक नेते या पक्षात आले. पण दहा वर्षानंतर मात्र आज अशी स्थिती निर्माण झाली आहे की भाजपची उमेदवारी त्यांना मिळणार की नाही याची शक्यता त्यांनाही वाटत नाही, याची खात्री त्यांनाही वाटत नाही. त्यामुळे जर उमेदवारीच मिळत नसेल, ज्यासाठी आपण पक्षात आलो तेच जर होत नसेल तर या पक्षात राहून उपयोग काय, या कारणामुळं समरजित घाटगेंनी बंडाचा निशाण फडकवला, ते आता राष्ट्रवादीत गेलेत. के पी पाटील त्याच रस्त्यावर आहेत, राहुल देसाई त्याच रस्त्यावर आहेत. म्हणजे अनेक महायुतीचे प्रबळ उमेदवार आता महाविकास आघाडीला जात आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर भाजपची कोल्हापूर जिल्ह्यात ताकद असताना, अनेक नेते आले असताना आज मात्र त्यांची अडचण झालेली आहे. कारण भाजपचे खासदार आहेत धनंजय महाडिक. आजपर्यंत भाजपला एकही खासदार या जिल्ह्यात निवडून आणता आला नाही. केवळ दोन आमदार आजपर्यंत भाजपचे झाले. यामुळे आता पक्षाची ताकद वाढवण्यासाठी एकीकडे धडपड सुरू असताना दुसरीकडे मात्र मित्र पक्षांच्यामुळं भाजपची मोठी अडचण झाली आहे. काही जागा भाजपला मिळण्याची शक्यता असताना सुद्धा ते मित्र पक्षाला द्याव्या लागणार आहेत. मैत्रीपूर्ण लढतीचा प्रस्ताव काही ठिकाणी पुढे आलाय, पण तो राज्य पातळीवर कसा निर्णय होतो यावरच अवलंबून आहे. तशी जर वेळ आली तर जनसुराज्य किंवा राष्ट्रवादी अजित पवार गट अशा काही ठिकाणी ती लढत होऊ शकते. पण यापूर्वी अशी मैत्रीपूर्ण लढत करून बघितलेला आहे भाजपनं, त्याचा तोटा झालेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्याच पायावर दगड मारून भाजप घेईल का हे शंकास्पद आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर येत्या विधानसभा निवडणुकीत भाजपला नेमकं लढायला जागा किती मिळणार? कारण कोल्हापूर उत्तर, दक्षिण, हातकणंगले आणि इचलकरंजी या चार हक्काच्या जागा त्यांच्या असल्या तरी या चारही जागा मिळतील का याबाबत शंका आहे. दक्षिणची नक्की मिळेल, इचलकरंजीचा दावा आहे तो मिळण्याची शक्यता आहे, पण त्याला प्रकाश आवाडे किंवा राहुल आवाडेंना पक्षात घ्यावं लागेल. हातकणंगलेत अशोकराव माने उमेदवार असतील, जनसुराज्यनं तिथं मोठा दावा केलेला आहे, त्यामुळे ती जागा मिळणार का? या सगळ्या पार्श्वभूमीवर भाजपला लढायला किती जागा मिळणार आणि त्यानंतर किती जागेवर यश येणार? त्यांचा गेल्या वर्षी जो भोपळा होता तो यंदा भोपळा फुटणार का? कारण गेल्या निवडणुकीत एकही भाजपचा उमेदवार निवडून आला नाही. शिवसेनेची वाईट अवस्था झालीच, पण भाजपचीही वाईट अवस्था झाली. काँग्रेसनं मोठा धडाका मारला इथं, राष्ट्रवादी पक्षानेही मोठा धडाका मारला. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता भाजपची या निवडणुकीतील कामगिरी कशी असेल याबाबत आता उत्सुकता निर्माण झालेली आहे. रोज आपण काही कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व पक्षांची नेमकी राजकीय अवस्था काय आहे हे पाहणार आहोत. त्यासाठी आपण सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.